मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, लग्न झालेली मंडळी आपल्या आजूबाजूला असतील, इतर नातेवाईकातील संबंधित व्यक्ती, असे विवाहित व्यक्तीसुद्धा आपल्या संपर्कात असतील. आपल्या आजूबाजूला सुद्धा विवाहित मंडळी आपण पाहिलेले असतील. जनरली जेव्हाही आपण आजूबाजूच्या मित्रमंडळींचा, आपल्यासोबतच्या मित्रमंडळींचा तोही विवाहाबाबतचा विचार जेव्हाही ऐकत असतो तेव्हा ते आपल्या संदर्भात किंवा आपल्याशी आपले विचार, त्यांचे विचार शेअर करत असतात आणि त्यातून बरेचदा आपल्याला माहिती पडते की मित्रमंडळी सांगत असतात की माझी जी बायको आहे तर त्या बायकोविषयी माझी जी पसंती आहे तर ती माझी पसंती नव्हतीच. आईवडिलांनी किंवा मित्रमंडळींनी जोर दिला म्हणून ते लग्न घडून आलेले आहे. किंवा एखादी आपलीच मैत्रीण आपल्या नवऱ्याविषयी सांगत असते की नक्कीच माझ्या पसंतीने झाले नाही, तर ही आईवडिलांची किंवा नातेसंबंधामधील व्यक्तींची जबरदस्ती होती आणि त्यामुळे हे लग्न किंवा हा विवाह घडून आलेला आहे. मित्रांनो, बरेचदा व्यक्ती आपल्या विवाहाविषयी किंवा आपल्या पार्टनरविषयी, आपल्या जोडीदाराविषयी असमाधानी असताना दिसतो. पण मित्रांनो, जेव्हाही आपण लक्षात घेतो की सध्याची स्थिती अशी आहे की जोडीदाराचे मत लक्षात घेतल्याशिवाय आपल्या घरातील व्यक्ती म्हणा, नातेसंबंधातील व्यक्ती म्हणा, तर हे जबरदस्तीने आपले लग्न कोणत्याही मुला-मुलीशी लावून देत नाही. मित्रांनो, जेव्हाही आपण जोडीदाराचा विचार करतो आणि लग्न जोडायचे असते तेव्हा सहमती ही आपली असतेच, पण 1-2 वर्षाने आपली जी प्रतिक्रिया आहे आपल्या जोडीदाराविषयी ही विरुद्ध होऊन जाते आणि विरुद्ध झाली तर आपले चुकले हे कसे सांगायचे, तर ही आपलीच पंचायत होऊन जाते. ही माझीच पसंती होती आणि मी जर निर्णय त्यावेळेस घेतला नसता, या जोडीदाराला निवडले नसते, तर असं सांगणं मुळातच वास्तविकपणे किंवा त्याची हिंमत माझ्याकडून होत नाही. म्हणून मी म्हणतो की घरच्यांनी, बाहेरच्यांनी, नातेसंबंधामधील व्यक्तींनी जबरदस्ती केल्यामुळे या मुलीशी किंवा मुलाशी मला लग्न करावे लागले. मित्रांनो, अशीच उत्तरे मिळतात. म्हणून सत्य परिस्थिती आपण जाणून घेतली पाहिजे आणि सर्वप्रथम तर स्वतःला जाणून घेतलं पाहिजे, तरच इतरांना आपण चांगल्या पद्धतीने समजून घेऊ शकू.
आणि आपल्या विवाहातील नाते खूप चांगले करू शकू. मित्रांनो, ही माहिती, हे विचार आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.